ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धैर्यशील माने यांच्या विजयात इचलकरंजीकर किंगमेकर, पुन्हा एकदा निर्णायक मताधिक्य. राजू शेट्टींना केवळ 10,000 मते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं 75,000 मतांचे मताधिक्य देत इचलकरंजीकरांनी धैर्यशील माने यांची पाठराखण केली, त्याच पद्धतीनं 2024च्या निवडणुकीत देखील तब्बल 39,000 मतांचे मताधिक्य देऊन धैर्यशील माने यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला आणि पुन्हा एकदा माने यांना दुसऱ्यांदा खासदार करण्यात इचलकरंजीच्या मतदारांनी किंगमेकरची भूमिका बजावली.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात झालेल्या 2,05,820 मतांपैकी महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना 71,422 इतकी मते मिळाली, तर महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना 1,10,594 इतकी मते मिळाली. पाणी प्रश्नावर नाराज असणाऱ्या इचलकरंजीकरांनी पुन्हा एकदा त्या नाराजीचा दणका राजू शेट्टी यांना दिला. त्यांना केवळ 10,415 इतक्या मतांवर समाधान मानावे लागले. धैर्यशील माने यांना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून तब्बल 39,172 इतक्या मतांचे मताधिक्य मिळाले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचंड चुरस पाहायला मिळाली. निकालाच्या एकूण 24 फेऱ्यांपर्यंत कोण जिंकणार याचा अंदाज येत नसल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड धाकधूक वाढली होती. इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादीचे विठ्ठल चोपडे, राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या शर्तीच्या प्रयत्नामुळे अगदी शेवटच्या क्षणी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचा विजय निश्चित केला. खासदार धैर्यशील माने यांच्या विजयाने इचलकरंजीतील हिंदुत्वाचा हुंकार पुन्हा एकदा या निमित्ताने समोर आलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी सुरुवातीपासून प्रचंड चुरस निर्माण झाली होती. शिवाय एक्झिट पोलमध्ये देखील या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर विजयी होतील असा अंदाज देण्यात आला होता. मात्र एक्झिट पोलचा अंदाज खोटा ठरवत अगदी शेवटच्या क्षणी खासदार धैर्यशील माने दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले. धक्कादायक म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. उमेदवारीवरून हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड रस्सीखेच पाहायला मिळाली. महायुतीमध्ये उमेदवार कोण असावा यावरून शेवटच्या क्षणापर्यंत चुरस होती. मात्र खासदार धैर्यशील माने यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवून मुख्यमंत्री शिंदे यांनी माने यांना उमेदवारी दिली. केवळ उमेदवारी दिली नाही तर खासदार धैर्यशील माने यांच्या कार्यपद्धतीवर नाराज असलेले आमदार प्रकाश आवाडे यांची मनधरणी करण्यात मुख्यमंत्री यशस्वी झाले.
याचाच फायदा खासदार धैर्यशील माने यांना झालेला पाहायला मिळाला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांना जवळपास 40,000 पेक्षा जास्त मताधिक्य देण्यात महायुतीच्या नेत्यांना यश मिळालं. आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. 16व्या फेरीपासून धैर्यशील माने यांना मताधिक्य मिळाल्यानंतर महायुतीमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. त्याआधी सत्यजित पाटील यांनी आघाडी कायम ठेवली होती, त्यामुळे महाविकास आघाडीकडून जल्लोष सुरू होता. गुलालाची उधळण केली जात होती, परंतु अखेर या काटाजोड लढतीत धैर्यशील माने यांनी विजय निश्चित केल्यानंतर संपूर्ण मतदारसंघात आनंदाला उधाण आलं. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, साखर वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.